बोंबलाचा वजा बोंबील
हा बघा, आता आपण गेलो, बापरे.
बघा, जाडे जाडे बोंबील. आणि हा किल्लीस मासा पण आहे आपल्याला. हे बघा किल्लीस, हा बघा किल्लीस मासा आहे याच्यामध्ये.
फायनली आपण दोन्ही पण डोली ओढलेला आहेत आणि किल्लीस मासा बघा केवढा मोठा आतमध्ये आलेला आहे.
बघा याच्यामध्ये आयर मासा पण एक आहे.
जायला तो पटकन.
हा बघा आयर मासा, किल्लीस आयर मासा भेटला एक.
गाजव हाय मासा
आणि बघा बोंबील, बघा बोंबील, ताम पण आहे, ताम पण आहे.
खाली तांबूस आहे.
तिकडे ने रे.
बघा
घे तिकडे ने.
मोठी ताम पण एक भेटली आहे. आणि बोंबील बघा बोंबील. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण आलोय डोळ मासेमारी करण्यासाठी, बाणकोट खाडीमध्ये डोळ मासेमारी करण्यासाठी. काल तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण काल आलो ना, आपल्याला पूर्ण बोंबलाचा लॉट पडलेला. दोन्ही डोलींना वजा वजा भरून मोठे असे बोंबील भेटलेले, जाड्या जाड्या साईजचे. आणि आज पुन्हा एकदा ना आपण डोल लावलेली, सकाळी आलेलो 5 वाजता डोल लावायला, तर आता 9:30 वाजले आहेत, डोल ओढायसाठी आलोय आपण. आणि डोल मासेमारी ही बाणकोट खाडीचे सुप्रसिद्ध असे मासेमारी आहे, जे आपले पूर्वज आहे ना पूर्वीच्या काळापासून करत आलेले आहेत. आणि पावसाळ्यामध्ये ना उदरनिर्वाहासाठी ना आपल्याला ही डोल मासेमारी करावीच लागते. आणि सध्या तरी ना आज आहे बारशी आणि बारशीला आपण डोळी लावल्यात आहेत. तर चला आपण डोळी ओढायला जातोय. आता सध्या उधाणच आहे आणि पाऊस पण मस्त एक एकदम सुसाट पाऊस पडतो. आता पण ठेमठेम पडतोय पाऊस, तुम्हाला दिसतोय की नाही काय माहिती नाही, पण हे बघा इकडे पाऊस वगैरे पडतोय मस्त की. आणि आमच्या माझ्यासोबत आज आलाय किरण दादा आणि तिकडे पप्पा आहेत. तर चला आजच्या दिवसामध्ये आपल्याला दुसऱ्या दिवशी डोळीला काय मिळतंय मावरा बघूया. पहिल्या दिवशी तर आपल्याला बोंबलाचा लॉट पडलाय, आज बघूया आपल्याला काय मिळतंय मावरा. तर चला आता डोल आहे ना ओढायला घेणार आपण. आणि बघा इकडे समोर आहेत ना आपले ड्रम दिसत असतील, याला आपण डोल लावले. ही सस पद्धतीची डोल मासेमारी आहे. तर चला आता थोड्या वेळातच ना आपण डोल ओढायला घेऊया. आपण आपल्या लोकेशनला ना म्हणजे इथे डोल लावले ना तिथं आलेलो आहेत आता. तर चला डोल ओढून घेऊया. हे बघा आपले इथे डोल लावलेले आहे ना, इथं आपल्या लोकेशनला पोहोचलोय आता. डोल ओढायला सुरुवात केली आहे. ही एक साईड उचलली आहे आणि दुसरी साईड आहे ना या साईडची, जी खालची साईड असते ती आता ती उचलायची आहे आणि नंतर मग त्या साईडला ओढायला जायचं आहे. या साईडचे जे आपण सोडून झाले ना जे गाक असतात ते गाक सोडून घ्यायचे आहेत आणि नंतर मग ती साईड ओढायला जायची आहे.
त्यामुळे त्रास होतो जास्त. तर बघतोय आपण
ही बघा दुसरी साईड पण आहे ना आता वरती आली आहे आणि दुसऱ्या साईडला मग आता बांधून घेतोय गाक.
साईडला त्याने वरती केली बघा.
आणि हे गाक या साईडचे उचलायच्या नंतर मग त्या ड्रमावरती जायचं आपल्याला.
आणि किरणदा पण आला आपल्यासोबत. किरणदा, कसं वाटतं पावसाळ्यामध्ये फर्स्ट टाइम?
हा, मस्त वाटतंय. बऱ्याच दिवसानंतर येतोय मासेमारीचा व्हिडिओ बनवायला, मस्त वाटतंय एकदम.
हा, वातावरण कसं वाटतंय पावसाळी?
वातावरण एकदम छान आहे. पावसाळ्यातलं वातावरणच भारी असतं खरं तर.
हा, किरण दादा पण आलाय आणि किरणदाच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, किरण धामणे व्लॉग्स. आणि आपल्या भावाला पण देखील सपोर्ट करा. तर चला बघूया आता पहिली डोल उचलायला घेतो आपण आहे एका साईडच्या ना, एक आग सोडून झाले, सोडूया.
नको, धर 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 पकड फिरेल.
आणि आता ही दुसरी साईड ओढत चाललो आहे. इकडे पप्पा आहेत ना, दुसरी साईड ओढायला घेतलं नाही. आणि ह्याच टायमाला ना ह्या साईडला पाऊस जर पडत असला ना तर इकडे आहे ना ओटी जास्त लागते, कारण इकडनं वरची साईड आहे ना, म्हणजे महाड बीड साईड या साईडला वरती राहिली, महाड म्हाप्रळ हे वरच्या साईडला राहिले गावं, भरपूर मोठमोठे असे गावं आहेत, पंधेरी वगैरे असे वरती गावं आहेत इकडे. आणि या साईडला खालती ही बाणकोटची खाडी, इथे एंड होते हरेश्वर साईडला. तर इकडनं पावसाच्या टायमामध्ये ना मेन उद्दिष्ट म्हणजे कसं माहिती आहे, इथं ओटी जास्ती लागते, कारण वरचं जे गोडं पाणी असतं ना ते त्या आल्याच्यामुळे ना वरचं पाणी जास्त आता. आता पण तुम्ही पाहू शकता वरतून आहे ना ओटी लागली आहे आणि खालतून भरती आहे. तर आता ओढण्यासाठी ना ते तकलीफ होते, त्यासाठी ना मी इकडे पकडून ठेवलं आहे, कारण आता भरतीवर डोल आहे आपली, भरतीवर डोल आहे, त्यामुळे इकडे मी पकडून ठेवलं. इकडे जर पकडलं नाही ना तर ही ओढी आहे ना पूर्ण अशी फिरते, गोल फिरते, म्हणजे डोल ओढायला आपल्याला भेटत नाही सहजासहजी. आता दुसरी साईड ओढत ओढत जायची आपल्याला, आणि तिकडनं नंतर मग डोल आहे ना पूर्ण आपल्याला आटली म्हणजे एकदम जवळ आली की नंतर मग पूर्ण डोल ओढायला घ्यायची आपल्याला, सुरुवात करायची आहे.
चांगला होता असा.
डोल आहे ना ओढायला सुरुवात केली आपण आहे, आणि पहिले शिंगाली लागली आहे.
चिमटी बघा, हे बघा शिंगाडी लागले बघा. बेकार असते ते, काटा त्याला फेकून दिले तिकडे.
आणि बघ पाणी आहे ना वरचं ओटीचं आहे, त्यामुळे डोल आहे ना आपली इकडे इकडे लवकर येते. आणि जर लवकर ओढली नाही ना डोल तर सर्व मावरा निघून जाईल याच्यामधून, त्यासाठी पटापट पटापट लवकर ओढून घेतोय. बघ बोंबील लागलेत, बोंबील आहे बघा,
हा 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 हा
बोंबील लागलेच आहेत.
हे बघा बोंबील मस्त लागले आहेत मंडळी, दिसते आपल्याला. सुरुवात तर झाली एकदम.
या साईडला इकडे बोंबील लागलेच आहेत बघा,
हे बोंबील बघा कुठे पुढे चालतात बघा, एकदम जिवंत बोंबील एकदम दिसतंय आपल्याला बघा. 2 तासामध्ये सकाळी, अरे गेला एक बाहेर गेला, पकड त्याला पकड त्याला, गेला.
बघा बोंबील बघा, बोंबील बघा, गेला निघून गेला. बोंबील बघा, बोंबील बघा, साईज बघा बोंबलाची, एक नंबर.
मस्त साईज आहे आणि मस्त मस्त अनुभव आहे एकदम पावसाळ्यामध्ये.
किरण कसं वाटतं तुला? एक नंबर ना, पावसाळ्यामधला फर्स्ट टाइम अनुभव असेल ना.
आणि जर दिसताय फर्स्ट टाइम पावसाळ्यामध्ये हा पहिला व्हिडिओ आहे माझा. मी आलो होतो इकडे, मुंबईत होतो.
बोंबील बघा किती आहे ते बघा, जिवंतच बोंबील.
हे बघा
काल जसे वरती बोंबील होते ना तसे आज बोंबील आहे.
आज पण आहे इकडे बघा, एकदम जवळ आम्ही खाडीमध्ये, बाणकोटच्या खाडीमध्ये
हे बघा आपलं जे मावऱ्याचं वज आहे ना ते आता वरती घेणार आहोत आपण.
किती गर्दी दिसते आपल्याला.
आणि बोंबील आहेत ना मस्त, सर्व जे वरती बोंबील होते ना सर्व या डोलीमध्ये ते संपूर्ण खालती आहेत ना आपण झाडत नेलेले आहेत, म्हणजे खालती नेलेले आहेत. आणि आज पण आपल्याला बोंबील आहेत, पण किती बोंबील आहेत आता पूर्ण मुंडा वरती आल्याच्या नंतरच समजेल आपल्याला. आता मुंडा वरती येईल ना तेव्हा समजेल आपल्याला.
ओ
हाय कालच्या
अरे एक नंबर, कालच्या एवढेच बोंबील आहेत.
नाही ते थोडे कमी आहेत.
थोडे कमी आहेत ना, थोडे कमी आहेत, बोंबील येत आहेत.
बघा मस्तपैकी एकदम एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
बघा, मजबूत आहे. मासा पण आहे वाटतं आतमध्ये कुठला तरी.
वागला वागला वागला.
काय पाकट आहे? पाकट पण भेटला एक. वा एक नंबर,
एक नंबर, एक नंबर, मस्तपैकी.
पाकट पण भेटलाय. मोठा का बारीक आपा?
मोठा काहीतरी आहे आतमध्ये मासा, दिसेल आता थोड्या वेळाने आपल्याला.
बारीक आहे, बारीक आहे, बारीक. बघूया पाकट पण केवढा आपल्याला समजेलच. हा दोन्ही डोली एकदाच ओढून न्यायचे ना आपा? हा दोन्ही डोली एकदाच ओढून नेणार आहोत. काल आहे ना पहिल्या डोलीला मावरा जरा जास्त होता ना, त्यासाठी आम्ही पहिले धक्क्यावरती देऊन आलो, कारण जेवढा लवकर मावरा जाईल ना तेवढा
खेकडा खेकडा दाखव.
हे बघा खेकडा बघा, मोठा खेकडा आहे एकदम मस्तपैकी आहे बघा.
लवकर आहे ना आपल्याला भाव भेटतो चांगला, म्हणजे लिलावामध्ये. आणि बघ इकडे खेकडा पण आहे.
कुर्ली आहे, कुर्ली, कुर्ली आहे, कुर्ली आहे, मरलेली कुर्ली आहे.
कुर्ली आहे, कुर्ली आहे. चला घ्या आतमध्ये आपा, बघूया मावरा किती आहे बघूया. आता वरती घेतो आता मावरा आहे सर्व. हा बघा मावरा, बघा मावरा जरा कमी आहे ना आपा कालच्यापेक्षा, जरा जरा कमी आहे मावरा, पण बोंबील आहेत.
हे पहिले
अरे
डायरेक्ट ओढा.
हे बघा आली फायनल एकदम.
अरे एक नंबर बोंबील, बोंबील कालच्या सारखेच बोंबील आहेत.
हे वागला आहे, थांबला तिथे.
पाकट, पाकट पण आहे.
आकडे आहे ना.
आमच्या इकडे काय काय वाघला पण बोलतात.
हे दाखव किरण बोंबील.
हा हे
बोंबील हे बघ.
आणि बघ बोंबील साईज मस्त आहे ना बोंबलाची.
बघा बोंबील बघा, एक नंबर मस्तपैकी साईज बोंबीलाची मस्त आहे आणि नुसता निवळ आहे ना माशी.
आणि बघ जाडे जाडे बोंबील आहेत.
हा घाण तरी पण कमी आहे त्या मानानं.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात, आपण पहिली डोल ओढून झाली आहे आणि पहिली डोल ओढून आहे ना आता आपण दुसरी डोल ओढायला जातोय.
म्हटलं हा पहिली डोल ओढलेली पहिली डोल आणि आता आपण चाललोय दुसऱ्या डोल चाललोय आपण आता.
इकडनं जी डोल आहे ना संपूर्ण आपण आता सोडून घेतली आहे.
हे बघा पहिल्या डोलीचा मारा बघा.
आणि दुसरी डोल आहे ना, दुसरी डोल आपण तिकडे काल जिथे लावले ना आपल्या इथे बाहेर म्हणजे ब्रिजजवळ, तिथे दुसरी डोल आता ओढायला जाणार आहोत. दुसऱ्या डोलला पण आपल्याला मावरा भेटेल, कारण इकडे करणीमध्ये मावरा भेटला ना म्हणजे दरी, तर 100% तिकडे मावरा भेटणार एवढा नक्की. तर चला दुसरी डोल ओढायला जातोय आणि दुसऱ्या डोलला पण बघूया आपल्याला कशा प्रकारे काय मावरा भेटतोय नेमका समजेल दुसऱ्या डोलला पण. तर बघा दुसरी डोल आपण इथे लावली ना तिथे आलोय आता, आणि आता दुसरी डोल पण ओढायला सुरुवात करणार आहोत आपण आता.
म्हणजे आपण दुसऱ्या डोळीवर आलोय आणि दुसऱ्या डोळीला आपण ओढायला सुरुवात करतोय बघा.
तर दुसरी डोल आहे ना ओढायला आता सुरुवात केली.
आला पाणी
ठीक आहे, आता दुसऱ्या डोलीला ना दुसरी डोल आता ओढायला सुरुवात केली आपण आहे. इकडे पहिल्या जे वरचा आहे ना तिकडचा तो गाक आहे ना तो घेतला आहे, आणि दुसरा आहे ना खालचा तो गाक म्हणजे हेटीचा जो असतो ना गाक, तो आता वरती ओढून घ्यायचो हेटीची बाजू, आणि नंतर मग ते गाक सोडून घ्यायचे आपल्याला.
एक नंतर ज्योती सोडा सगळी.
हो, त्याचे पहिले डोल आपण इकडे आटायचे आहे, पहिले तिकडनं सोडून नाही घेणार आपण, ते लास्टला तिकडनं नंतर सोडणार आहोत. मी तुम्हाला दाखवेन का सोड कसे बांधलेले असतात आणि कशा पद्धतीने सोडतात ती. आणि पहिले सगळे डोल आपल्याला आटायचे आहे, कारण वरचं पाणी जर वटाचं पाणी जर आलं ना डायरेक्ट पूर्ण खालतून पण वट लागला तर सर्व मावरा निघून जाईल. किंवा दुसरी साईड पण आहे ना आता आली आहे, आणि दोन्ही साईड आपण आता वरती घेणार आहोत आणि पहिले डोल ओढून घेणार आहोत, आणि नंतर जी ज्योती आहेत ना दोन्ही साईडची ज्योती, जी चार ज्योती आहेत ना ती नंतर आपण सोडून घेणार आहोत.
हे बघा आता डोल आहे ना ओढायला सुरुवात केली आपण आहे. आणि इकडची जी ज्योती आहेत ना, ही ज्योती आहेत, ही ज्योती आपण नंतर सोडून घेणार आहोत. जे डोल मेन ह्याच्यावरती बांधलेली असते, हे चालणे बोलतात त्याला. दोन साईडला म्हणजे चार चालणे असतात, या साईडला दोन आणि त्या साईडला दोन.
सुरुवात झाली आता.
आणि इकडे आपले डोल ओढा घेतला आणि पहिला तिकडे डोमा आला आपल्याला.
आणि मासे बघा आता दिसायला सुरुवात झाले, दिसायला सुरुवात झाली.
आणि इकडनं आता ना आपल्याला बोंबील वगैरे दिसायला सुरुवात होईल आता.
बघा बोंबील आहे. आणि या डोलीला पण मावळा आहे मोठा.
हा बा आयर मासा आहे, आयर पण आहे ना पप्पा. हा बघा आयर, आयर किलीस मासा असतो ना तो पण भेटला आपल्याला याच्यामध्ये.
आहे मासा मोठा आहे,
तो बघा किलीस आहे, किलीस
मोठा.
मोठा किलीस आहे. आणि आपल्याला बोंबील पण असणारच याच्यामध्ये 100%. आणि पहिला आपला किलीस पण दिसला आहे. हे बघा आता आहे ना आपली दुसरी डोल पण आहे ना, आता इकडे पूर्ण आपण ओढली आहे आणि आपण मुंडा आलाय आहे. आणि याच्यामध्ये पण मावरा आहे, जेवढा करणीमध्ये मावरा भेटला ना तेवढाच मावरा आहे ना आपण, तेवढा थोडासा म्हणजे जेवढा आपल्याला मावरा दरी होता ना तेवढाच मावरा आहे.
हे बघा दुसरी डोल पण आली वरती,
बोंबील बोंबील
बोंबील आहे त्याच्यामध्ये पण मस्तपैकी. आणि बघताय आपण पाऊस भरपूर आहे, जोरदार पाऊस चालू आहे. आणि आता आपण दुसरी डोल ओढलेली आहे बघा इकडे.
बोंबलाचा वजा बघा,
बोंबलाचा वजा बघा केवढा मोठा आहे. पाऊस आहे जोरदार एकदम.
पाऊस जोरदार पडतो. आणि आयर मासा पण आहे याच्यामध्ये रे. बोंबील बोंबील कसले बोंबील आहेत
हे बघा खतरनाक आलेला आहे मासा बघा केवढा आहे मासा आहे.
हे बघा बोंबील, बोंबील बोंबील. आणि याच्यामध्ये एक आयर मासा पण आहे. वजा आहे ना आता आतमध्ये घेतो बोंबलाचा वजा आपण.
टेक्निक बघा कशी आहे.
बोंबलाचा वजा बोंबील
हा बघा हा मासा पण बापरे.
बघा, जाडे जाडे बोंबील. आणि हा किलीस मासा पण आहे आपल्याला. हे बघा किलीस, हा बघा किलीस मासा आहे याच्यामध्ये, किलीस किलीस हा बघा तुम्हाला दिसत असेल किलीस
फायनली आपण दोन्ही पण डोली ओढलेला आहेत. आणि किलीस मासा बघा केवढा मोठा आतमध्ये आलेला आहे. हा बघा फिरतोय बघा कसा सापासारखा दिसणारा किल्ली.
आणि बोंबील.
आणि बोंबील बघा
तर आता ना आपल्या दोन्ही पण जे डोली आहेत ना ते ओढून आले आणि पाऊस पण भरपूर पडतोय. आणि आपण आता सर्व मावरा घेऊन आहे ना आपण धक्क्याजवळ जाणार आहोत. धक्क्याजवळ ओतल्यानंतर तुम्हाला दाखवेल जरा. आज मावरा आहे ना ओटी लवकर आल्यामुळे मावरा कमी भेटला. जर ओटी भरती जर लागली असते ना जोराची तर मावरा जास्त भेटला, लवकर ओटी आली त्यामुळे मावरा कमी भेटला. कारण आपण बघितला खाडीतला जो गोरा पाणी असतो ना, जो पाऊस पडलाय तो गोरा पाणी आहे ना जास्त पडल्यामुळे तो पाणी आहे ना लवकर ओटीवरती फिरवलं, त्यामुळे मावरा कमी प्रमाणामध्ये भेटलाय थोडा आज. तर चला आता आपण जाऊया आणि धक्क्यावरती होतून तुम्हाला दाखवतो. तरी मावरा बऱ्यापैकी आपली मेहनत तर सुटली आहे. तर चला धक्क्यावरती गेल्यावरती तुम्हाला दाखवतो मावरा काय आहे नेमका तो ओतून. चला बघा आपण आहे ना आता वलवत वलवत ना बंदरामध्ये आलो इकडे धक्क्याजवळ. आणि इकडे आता आहे ना आपण आता डोल आता मावरा आहे ना सर तो उतरवणार डोलीचा. आणि डोलीचा मावरा आता उतरवून घेऊया आपण. आपण धक्क्याजवळ आलो आहे. हे बघ आता मावरा आहे ना सर्व हे वरती घेतोय आता. हे बघा बोंबील, बघा बोंबील. हे सर्व मावरा आता सोडून घेतोय इथं मुंडा. आणि मावरा आता कागदावरती ओतणार आहोत आपण. आणि पाऊस पण जोराचा आला एकदम आहे. या वरती वटा वता.
सगळं एकाच घेता येईल.
हे बघा
मोबाईल भिजल.
छत्री घे, घे, घे.
ते घेतलं ना तुम्हाला.
हे बघा, आणि याच्यामध्ये आयर मासा पण आहे एक.
ये इकडं. ये इकडे फास घे.
पकड पकड पकडा,
भिजलं तरी चालेल. रोजचा.
खाली पकड बरोबर.
बाबा महादेव.
बघा याच्यामध्ये आयर मासा पण एक आहे.
हे जायला तर पटकन.
दोनाच या काय
बसलो बसलो, मार हरत.
हा बघा आयर मासा, किलीस आयर मासा भेटला एक.
गाजव हाय मासा
आणि बघा बोंबील, बघा बोंबील, ताम पण आहे, ताम पण आहे.
खाली तांबूस आहे.
तिकडे घे रे,
हे
तिकडे
मोठी ताम पण एक भेटली आहे. आणि बोंबील बघा बोंबील, ताम बोंबील आणि आहेर मासा, खतरनाक मोठा असा आहेर मासा आहे.
आता 25 बॉल.
आणि बघा इकडे बघा बोंबील, बोंबील. हे पहिल्या डोलीचा मावरा आहे आणि दुसऱ्या डोलीचा मावरा तिथे आतमध्ये आहे याच्यामध्ये. बघा इकडे जाडे जाडे बोंबील मस्त की भेटलेत आहेत. आणि इकडे कोलंबी पण आहे. बघा जाडे बोंबील, कोलंबी, हे पण जाडे जाडे बोंबील आहेत मस्त की जाडे जाडे बोंबील. आणि पाऊस पण एकदम जोरात आलाय आहे. आणि पहिला मावरा आपण दाखवला. आणि इकडे ताम पण आहे बघा, जिवंतच ताम भेटली आहे, जिवंतच ताम.
पाऊस घेऊन आला.
हे बघा जिवंतच ताम भेटली, जिवंतच. हे बघा जिवंतच ताम आहे. आणि हे पहिल्या डोलीला भेटलं आहे. नाही ना करू आपल्याला हे ना पूर्ण जाली भरून एक आहे ना, जाली भरेल एवढे असे आपले बोंबील भेटले आहेत. आणि आता तिकडे दुसऱ्या डोलीचा मावरा ना, तर दुसऱ्या डोलीचा मावरा पण घेणार आहोत वरती. दुसऱ्या डोलीचा मावरा आहे ना, तर आपण वरती देतो या धक्क्यावरती. आणि दुसऱ्या डोलीचा मावरा बघूया आता किती निघतोय तो. पहिल्या डोलीचा मावरा तिकडे सगळं साफ करून झालाय. बघा पहिल्या डोलीचा मावरा बघा इकडे याच्यामध्ये त्या टोपलीमध्ये बोंबील आहेत आणि तिकडे ते दोन साईडला ठेवलेले बोंबील. आणि त्या साईडला तिकडे एक तांब आहे आणि एक आयर मासा भेटला, तो आयर मासा पण तिकडे दाखवतो मला. आणि आता एक दुसऱ्या डोलीचा मावरा सोडून घेतो आपण.
बघा, दुसरा डोळीचा मावरा, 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 बोंबील. बघा बोंबील, बोंबील.
याच्यामध्ये एक साप
बघा याच्यामध्ये पण जाडं जाडं बोंबील आहे, लेप आहे.
जास्त
आणि याच्यामध्ये पण बोंबील बऱ्यापैकी आपल्याला आहे त्याच्यामध्ये. म्हणजे ती एक जाळी भरली ना तेवढीच एक जाळी भरून दीड एक जाळी भर बोंबील आहे याच्यामध्ये पण. आणि सर्व मावरा आहे ना पूर्ण साफ करणार आहोत आपण आणि नंतर मग तो विकायला नंतर नेणार आहोत.
हा बघा किरवा, ह्या किरवा कारा
बघा अशा पद्धतीने सर्व साफ करायचं बोंबील एक टोपल्यामध्ये काढून.
भाऊ, किरवा कारा मला.
तर मित्रांनो बघितला आपण दुसऱ्या दिवशी पण गेलेलो डोल मासेमारी करायला आणि डोलीला मावरा मस्तपैकी भेटला आहे. एक तांब पण भेटली, एक आयर मासा पण भेटला आणि बोंबील पण भेटलेच आहे बऱ्यापैकी. तर तुम्हाला दाखवलं मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आपण गेलेलो तर दुसऱ्या दिवशी काय मावरा संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.